नमस्कार मंडळी, श्रीस्वामीसमर्थ, पितृदेवताय नमः. आता पितृपक्ष जो आहे तो संपणार आहे आणि सर्वपितृ अमावस्या हा पितृ पंधरवड्याचा शेवटचा दिवस असतो. तुम्हाला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा काही जमली नाही तर आवश्यक तुम्ही या सेवा करा, कारण बघा पितरांचा आपल्यावरती आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या कुलदेवांचा कुलदेवीचा आशीर्वाद जितका महत्त्वाचा आहे तितकाच पितरांचा पण आशीर्वाद महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला जो काही जन्म मिळालेला आहे तो आपल्या पितरांच्या आशीर्वादामुळेच आहे, पितरांमुळे आहे आणि त्यामुळेच त्यांचं स्मरण करून त्यांचा आभार मानण्याचे हे दिवस असतात. काही कारणामुळे वेळेच्या अभावी तुम्ही जर पितरांचे स्मरण केलेलं नसेल, पितरांसाठीचा उपाय कुठलाच केलेला नसेल तर उद्या सर्वपित्री अमावस्याला तुम्ही हा उपाय करा. जो मी तुम्हाला दही भाताचा उपाय सांगणार आहे तो आवर्जून करावा. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं की बॅड पॅच सुरू असतो. आपण म्हणतो ना बॅड पॅच सुरू आहे किंवा काहीतरी असा वाईट काळ सुरू असतो ज्यामध्ये तुम्ही कितीही काम करा, कितीही मेहनत घ्या तरी देखील तुम्हाला हवं तसं यश मिळत नाही किंवा त्याचा मोबदला हवा तसा मिळत नाही. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं, आपण कष्ट खूप करतो पण बाकीचे आपले सहकारी खूप पुढे जातात आणि मग आपण खूप नाराज होतो. असं का होते? बघा, एक बॅड पॅच असतो, एक वाईट काळ असतो आणि त्यामध्ये किती जरी आपण मेहनत केली तरी नशीब आपल्याला साथ देत नाही. किंवा घरामध्ये तुम्ही कितीही व्यवस्थित वागा, कितीही व्यवस्थित बोला, वादविवाद हे ठरलेलेच असतात आणि ते होतातच. पती पत्नीमध्ये मग तुम्ही कितीही तुमच्या नवऱ्याला किंवा नवऱ्याने बायकोला समजून घेतलं तरीही वाद होतातच. घरामध्ये काही ना काही कारणामुळे भांडणेही होतातच, म्हणजे होतातच. आणि मुले आजारी पडतात, लहान मुलं किंवा आपल्या घरातील जे काही सदस्य आहेत ते वारंवार आजारी पडतात. एक झालं की एक माणूस आजारी पडतच राहतो आणि अक्षरशः पाण्यासारखा पैसा खर्च होतो. आई वडिलांना मुले खूप उलटसुलट बोलतात, अतिशय टोकाची भांडणं होतात. तसेच घरामध्ये कोणाचं पटत नाही, तसेच मुलांचे शिक्षण व्यवस्थित पार पडत नाहीत, मुलांना शिक्षणामध्ये असंख्य अडचणी येतात, लग्न त्यांची जुळत नाहीत, मुलांना नोकऱ्या लागत नाही, संतान प्राप्ती होत नाही. ही जी सगळी कारणं आहेत ना, तर ते बघा आपला जो वाईट काळ आहे किंवा जो बॅड पॅच आपण म्हणतो त्यामुळेच असतात. किंवा मग पितृदोष लागलेले असतात. आता आपल्याला पितरांची सेवा आपल्याकडून किंवा आपल्या आधीच्या पिढीकडून राहिलेली असते आणि आपल्या पितरांची सेवा यामुळे देखील आपल्याला पितृदोष हे लागू शकतात. तर बघा, हे पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला आवर्जून अमावस्येच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. उद्याच्या अमावस्येला जर सर्वांनी हा उपाय करायचाच आहे, पण त्याचबरोबर तुम्ही दर अमावस्येला देखील हा उपाय करा, अतिशय छान फरक पडतो. 100% तुम्हाला याचा छान असा फरक दिसणार म्हणजे दिसणार. जर तुम्ही पूर्ण विश्वासाने श्रद्धेने हे उपाय कराल तर नक्की तुमच्या जीवनामध्ये खूप चांगला बदल याने घडेल आणि त्यामुळे तुम्ही उद्याच्या सर्वपित्री अमावस्येला हे उपाय आवर्जून करावे. बघा, सर्वपित्री अमावस्या म्हटलं तर आपल्या घरचे पित्र अगोदरच्या तिथीला झाले असले तरी देखील या दिवशी पुन्हा एकदा आपल्या पितरांसाठी नैवेद्य काढायचा असतो.
कावळ्याला घास द्यायचा असतो, त्याने देखील आपला पितृदोष दूर होत असतो. तर सर्वपित्री अमावस्या शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी उत्तररात्री म्हणजे पहाटे 4 वाजता सुरू होत आहे आणि ती रविवारी उत्तररात्री 1 वाजून 23 मिनिटांनी संपत आहे. तर उगवत्या तिथीनुसार 21 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी सर्वपित्री अमावस्या असणार आहे. तर या दिवशी आपल्याला हे जे काही उपाय मी सांगणार आहे ते करायचे आहेत. तुम्ही दिवसभरामध्ये हे उपाय कधीही करू शकता. अगदीच हे उपाय तुम्ही दर अमावस्या, दर पौर्णिमा, दर एकादशीला केले तरीही तुमचा प्रखर पितृदोष देखील दूर होऊ शकतो, हे लक्षात घ्या. तर चला जाणून घेऊया आपल्याला उपाय कुठले करायचे आहेत. तर जे काही उपाय करायचे आहे त्यासाठी आपल्याला फक्त 2 गोष्टी लागणार आहेत. एक म्हणजे भात आणि दुसरा म्हणजे दही. आता या 2 गोष्टी प्रत्येकाला शक्य होतातच, सहज उपलब्ध देखील होतात. तर अशाच या गोष्टी आहेत, पण याने आपले जे पितृदोष आहे तो दूर होऊ शकतो हे अनेकांना ठाऊक नाही. आज मी तुम्हाला 5 दहीभाताचे उपाय सांगणार आहे आणि त्यापैकी तुम्हाला जो सोयीचा वाटेल किंवा जो करणं शक्य होणार आहे ते करा. सगळे केले तरी काही हरकत नाहीये. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो आपल्या पितरांना शांतता प्रदान करण्यासाठी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराच्या दक्षिण कोपऱ्याला म्हणजे बाहेर तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या गच्चीवर, तुमच्या टेरेसवर किंवा तुमची गॅलरी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला थोडासा दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. हा नैवेद्य ठेवताना तुम्ही केळीच्या पानावर ठेवू शकता किंवा वडाच्या झाडाचं पान असतं त्यावर देखील ठेवू शकता. ते नाही मिळालं तर एखादी पत्रावळी घ्या किंवा एखादी डिश घ्या. आता जी तुम्हाला वापरात आणायची आहे डिश ती फेकून द्यायची नाही. तर प्रत्येक वेळेस आपण जेव्हा उपाय करणार आहोत तेव्हा ही डिश आपल्याला वापरायची आहे. तर बघा, या डिशमध्ये आपल्याला भात आणि दही एकत्र करून घ्यायचं आहे आणि भात शिजवत असताना त्या भातामध्ये तेल मीठ काहीही घालायचं नाही, तूप घालायचं नाही, फक्त मुठभर तांदूळ घ्या. एका पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचा आणि तो भात शिजवायचा आहे. फक्त एका पाण्याने धुवायचा आणि नाही धुतला तरी चालतो, पण एका पाण्याने धुवायला काही हरकत नाही. आणि तो शिजवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दही एकत्रित करायचा आहे. आता हा भात आपण शिजवणार आहे तो आपल्या खाण्यातील भात नसावा. उपायासाठी नेहमी वेगळा भात शिजवायचा हे लक्षात घ्या. आता अशा प्रकारे तो नैवेद्य आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. जसं आपण देवांना नैवेद्य दाखवताना भरीव चौकोन करतो तसं आपल्याला वर्तुळ काढायचं आहे आणि त्या वर्तुळावर ही प्लेट ठेवायची आहे किंवा ही पत्रावळी ठेवायची आहे. त्याभोवती गोलाकार पाणी फिरवायचं आणि त्यानंतर पितरांना एक प्रकारे आमंत्रित करायचं की हा नैवेद्य अगदी मनापासून मी तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि तुम्ही त्याचा स्वीकार करावा आणि हे जे आमचे दोष आहेत ते दूर करावे, तुमचा भरभरून आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारे प्रार्थना करायची आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून ओम पितृदेवताय नमः असं 11 वेळेस म्हणायचं. अशा प्रकारे हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कावळे किंवा पक्षी जे कोणी येऊन हे भात खातील त्यानंतर उरलेला भात आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे किंवा तो निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता.
आता त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो असा की एक गौरी घ्यायची आहे, छोटीशी गौरी घ्या, त्यावर 2-4 कापराच्या वड्या ठेवायच्या, थोडंसं तूप टाकायचं आणि हे प्रज्वलित करायचं. आता हे प्रज्वलित केल्यानंतर अशाच प्रकारचा दहीभात थोडासा त्यावर शिंपडायचा आणि ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं, जेणेकरून हा नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. हा देखील खूप सोपा आणि अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो असा की आपल्याला आपल्या संपूर्ण गच्चीवर प्रत्येक दिशेला असा प्रकारचा दहीभात थोडा थोडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर पितरांना आमंत्रित करायचं आहे आणि आपली जी काही इडापिडा आहे ती निघून जाण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. अतिशय सोपा आणि साधा उपाय तुम्हाला सांगत आहे, प्रत्येकाला करणे शक्य होईल असेच हे उपाय आहेत. आणि त्यानंतरचा चौथा जो उपाय आहे तो आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठीचा आहे किंवा आपल्या घराला वाईट बाधा असेल, प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठीचा आहे. काय करायचं आहे, अशाच प्रकारचा एका प्लेटमध्ये किंवा पंतराळीवर किंवा नारळाची जी करवंटी असते त्यामध्ये असा हा दहीभात ठेवायचा आणि आपल्या मुख्य दारावरून 7 वेळेस तो ओवळायचा आहे आणि त्यानंतर हा दहीभात आपल्याला एखाद्या मोकळ्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. टाकताना एक काळजी देखील घ्या, कोणीही त्याला ओलांडणार नाही अशाच प्रकारे टाका. बघा, याने आपल्या घरातील सगळी नकारात्मकता दूर व्हायला मदत होत असते. तर हा उपाय नक्कीच तुम्ही करून बघा. त्याच्यानंतर पाचवा जो उपाय आहे तो कोणासाठी करायचा, तर तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडणारी एखादी व्यक्ती असेल, कितीही दवाखाने औषध पाणी केलं तरी तिला बरं वाटत नसेल किंवा एखादी ती व्यक्ती अगदी चांगली होती पण अचानक तिच्यामध्ये नकारात्मक बदल घडू लागले, ते अगदी तिच्यातच रममाण, तिच्या विश्वातच रममाण असते, अगदी तिच्यामध्ये एक प्रकारची मरगळ आलेली असेल तर तिला कुठली तरी वाईट बाधा झालेली आहे किंवा पितृदोषाची लक्षणे तिच्यावर दिसत आहे असं समजावं. तर अशाच प्रकारचा जो दहीभात आपण बनवला, जसा मुख्य दरवाजावरून ओवळून तशा प्रकारे त्या व्यक्तीवरून देखील ओवळायचा आहे. समजा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल आणि तुमचे पूर्वज ते जन्माला आलेले असतील. बघा, बऱ्याच घरामध्ये एखादं लहान मूल जन्माला आलं की त्याच्या शरीरावर खून असते, तर समजावं की आपले पूर्वज आपल्या घरी पुन्हा आलेले आहेत. मग ते मूल काय करतात, खूप त्रास देतात, चिडचिड करतात. अशी समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर त्या मुलावरून जशी अशा प्रकारचा दहीभात ओवाळा तर निश्चितच पितृदोष दूर होण्यासाठी मदत होत असते. तर हे 5 उपाय तुम्हाला दहीभाताचे सांगितलेले आहे. आता तुम्ही सांगा, कुठलाही यामधला एकही उपाय जमणार नाही असं अजिबात होणार नाही, कारण खूप सोपे पण तितकेच प्रभावी असे हे उपाय आहे. तर प्रत्येकाने हे उपाय करून बघा. आवर्जून केल्यानंतर आणि विश्वासाने केल्यानंतर 100% तुमचा पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळत असते. बघा, ज्याला पितृदोष असतो ना त्याच्या अनेक कामामध्ये अडथळे निर्माण होतात आणि मग त्यांना नारायण नागबली किंवा मग मातृगया वगैरे इकडे जायला सांगतात.
त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबली केला तर निश्चितच आपला पितृदोष दूर होतो. पण या गोष्टी करणं अगदी सोपं नसतं, त्याच ठिकाणी पैसा देखील लागत असतो आणि जर आपली आर्थिक परिस्थिती बिकट असेल तर आपण कुठून आणणार किंवा कुठून करणार ते हे कार्यक्रम, बरोबर ना? आणि त्यामुळे आपल्याकडे नसेल पैसा तर घाबरू नका आणि तोपर्यंत त्रासही सहन करू नका. या त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी दहीभाताचे उपाय तुम्ही आवर्जून करा आणि दर अमावस्या, दर पौर्णिमा आणि दर एकादशीला जर तुम्ही हे उपाय केले तरीही 100% वर्षभरामध्ये तुमचे प्रकारातील प्रकार पितृदोष दूर होतात, म्हणजे होतातच. बघा, यासोबतच आपल्या पितरांच्या काही सेवा देखील करायच्या असतात, जसे की दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृसूक्त म्हणणे, पितृस्तोत्र म्हणणे, श्रीमद भागवत. बघा, संक्षिप्त श्रीमद भागवत हा जो ग्रंथ आहे तो घरी घेऊन याचा एक पाठ केला ना आपण अमावस्या, पौर्णिमा किंवा एकादशीच्या दिवशी, तरीही त्यांनी पितृदोष दूर होण्यासाठी मदत होत असते. या सेवा करा, त्याचा लाभ घ्या. या व्यतिरिक्त दररोज ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप केली तरी निश्चित त्याने देखील आपले पितृ आपल्यावर खुश होत असतात आणि प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. आपली पुढची पिढी जी आहे ती देखील सुखात जावी, कारण कोणाचेही पितृ कोणाला त्रास द्यायला येत नाहीत. पण जर आपल्या पूर्वजांकडून काही चुका झाल्या असतील, कळत नकळत मुद्दाम कोणीही करत नाही, पण तसं झालं असेल किंवा आपल्याकडून अनावधानाने होत असेल तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. आता जाता जाता एक शेवटचा उपाय देखील सांगून जाते. बघा, ज्यांनी पितृपक्षामध्ये पितरांसाठी काय सेवा केलेली नाही त्यांनी एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे तुम्ही एक दिवा जो आहे आपल्या पितरांसाठी आपल्या पितरांच्या नावाने एक दिवा तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी आवर्जून लावायचा आहे. कणकेचा दिवा तयार करा किंवा मातीची पंती घ्या चालेल आणि त्याला तांदळाचं आसन द्या आणि त्यावरती आपल्याला तो कणकेचा दिवा किंवा जी पंती आहे ती ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आणि किंवा मग तुम्ही जे काही देवासाठी वापरताय ते तेल देवघरामधील जे वापरलं तरी देखील चालेल. असा हा एक दिवा तुम्ही उद्या पितरांसाठी लावायचा आहे. त्यामध्ये फक्त काळे तीळ चिमूटभर टाका आणि असा हा जो दिवा आहे तो दक्षिण दिशेला तोंड करून तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये किंवा दक्षिण भागामध्ये लावायचा आहे. कुठली जागा नसेल बाल्कनी वगैरे तर तुम्ही घराची जी दक्षिण दिशेची भिंत आहे तिथे हा दिवा लावा. दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मागायचे आहेत. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.